अयो. मग वहिनी काय चाललंय?
हम्म चाललंय काम, आळ करते.
हम्म.
काय हो तुम्ही इकडं कुणीकडं?
अहो वहिनी, मी गॅप घेतलाय आता शिक्षणामध्ये दोन तीन वर्ष.
होय, म्हणून मोकर फिरताय काय?
हम्म. काय
गंमत केली हो.
काय रा वहिनी, म्हटलं दोन शब्द बोला वहिनी सोबत, तुम्ही तर टोमणे मारायला लागले मला.
तुमच्याबद्दल नाही हो, बाकीच्या पोरांबद्दल बोलते.
हा मग आई
मग भाऊजी लग्न कधी करताय?
लग्न एवढ्या लवकर कुठं करीत असते होय लग्न?
हम्म
आज शिकता अठ्ठावीस वय चालू आहे मा.
अजून एखाद वर्ष थांबलात ना तर लग्नाची डेट एक्सपायर होऊन जाईन तुमची. मग आहे ना आहो म्हणणाऱ्या पोरी काका म्हणून जातील काका.
वहिनी लय स्वभाव comedy राव तुमचा. हा बरं लग्न केलं असतं पण पाहिजे तशी पोरगी भेटणार ना.
होय का?
मग म्हणजे रंभा, अप्सरा, उर्वशी, मेनका यांच्या इतकी भारी नसली तरी जमन, पण कमीत कमी तुमची इतकी सुंदर पाहिजे.
कशी पाहिजे पोरगी? काय भाऊजी तुम्ही पण, शोधू बरं का आपण पोरगी तुम्हाला.
<laughs> जमल जमल, पण तुमच्यासारखी संस्कारी शोधा बरं का.
हां होय होय शोधू.
हा अशी कामवाली पण पाहिजे. हा आणि हे नाही आले का रवीन पूजा?
ते ना येत असतील आता, वाटतच असतील. ती एकटी होती ना हो घरी, त्यामुळे ते आणायला गेलेत तिला.
आईला चान्स भेटलाय राव, संधीचं सोनच करून घेतो. बरं वहिनी मला एक काम आठवलंय, मी काय करतो जातो. हा हा हा.
हां जा की.
काय ग, आजकाल बऱ्याच गोष्टी ना तुझ्या माझ्या कानावर यायला लागल्यात.
काय?
जरा अभ्यासात नीट लक्ष देत जा ना.
हो दाजी, माझं लक्ष आहे ना स्टडीवरच असतं. मी कुणाकडे वर मान करून तरी बघते का?
माणूस तिरक्या नजरेने ना एक्सपर्ट असतो बघायला, त्याला मानवरती करायची गरज नाही लागत.
काय दाजी तुम्ही पण, तुमचा आहे ना माझ्यावर विश्वासच नाहीये. मी लहान आहे ना अजून.
माहिती लहान लहान वयातच ना तू मोठी मोठी कामं करायला लागली.
अहो दाजी, ते म्हणतात ना मूर्ती लहान पण कीर्ती महान असावी माणसाची, म्हणून.
मला माहिती आहे चांगलं तुझी ना मूर्ती कोणत्या अँगलनी लहान आहे आणि तू मोठी कामं आहे ना करतच नको जाऊ बरं.
दाजी मी अभ्यासच करत असते.
माहिती आहे मला त्या सुहास सोबत कोणत्या अभ्यासावर फोकस करीत होती ते.
अच्छा ते,
लाजायला काय आलं?
अहो डीप स्टडी कसा करायचा ते डिस्कस करत होतो आम्ही दोघं, म्हणून लाजले.
बरं बरं, आता तू मोरलं मोरलं रान नको आणलंय, चल तुझी बहीण वाट बघत असेल.
चला.
कोण आहे? अरे कोणची हिंमत झाली माझ्या हात उचलायची? पूजा, अयो आता हिला मी काय सांगू, कुठे गेली? देवा, अरे माझी मेवणी कुठे गेली?
काय हो, काय झालं?
अगं पूजाला कोणतरी पळून न्याले आपल्या.
काय कसं काय?
अगं आम्ही इकडंच येतो तुझ्याकडं, कोणतरी माझ्या डोक्यात पोतं घातलं, काही कळलंच नाही. बघ मिळून पळून न्याला ग माझ्या.
काय बाई या माणसाला म्हणावं, एक काम धड करता येतं का तुम्हाला? चला, कुठे ठेवली माझी बहीण नेऊन?
चल
पूजा,
पूजा,
ए पूजा,
अगं हे बघ पोत.
काय बाई तुम्हाला काय काम सांगावं का नाही हो?
आता माझ्या कुठं ओरडती, तिला बघू पहिलं कुठे आहे.
चला आता इकडे बघू.
पूजा,
पूजा
पूजा, पूजा कुठे गेली बाबा ही?
थांबाव,
काय आलं
थांबा ना. इकडून आवाज येतोय काय?
कुठून?
बघा ना, पोरग पोरगी बोलल्याचा आवाज येतोय.
हा
काय हसतोय रे? कशाला आणलं मला इथं?
पूजीचे, बघतेस तिच्याकडं. चला तुम्ही.
अगं आज मूड होता,
थांब थांब थांब.
म्हणलं एखादा पिक्चर बघावं.
हो का? कोणता पिक्चर चालू आहे?
ते इंग्लिश पिक्चर आहे, मला नाव कळत नाही त्याचं.
तू डोक्यात पडलाय का रे? हा, मला इथं आणलं ना तर दोन शब्द प्रेमाने बोल ना.
अगं बोलू ना दोन शब्द प्रेमाचे, त्याच्या आधी पिक्चर बघू, म्हणजे काय होईन, पिक्चर बघून आपलं अजून प्रेम वाढन. हा
नाही रे, दाजीन ताई टेन्शन मध्ये असतील.
टेन्शन मध्ये कशाचं काय, एक पंधरा मिनिटं थांबू इथं जाऊ मग. हा
त्यांच्या डोक्यात पोतं का घातलं तू?
करावं लागत तसं काहीतरी.
पूजा
ताई
काय करते का इथं? हा
काय नाही.
बोकड्या तुला आता बघ कसं चरा चरा कापितो.
सुहास पळ,
हाय
ए
माझ्या मेहुणीला पळून आणतो काय?
सुहास पळ.
पूजा, ए अरे पूजा, पूजा थांब.
हाय बाय बाय.